नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण शिलाईमधून आपल्याकडे असे लहान लहान कतरण वगैरे उरतात ना, त्याचा वापर कसा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि घर बसल्या बघा आपण पैसे कमवू शकतो अगदी सोप्या पद्धतीने बघा, जास्त खर्च न करता. आपल्याकडे बघा सिल्की साड्यांचे ब्लाऊज पीस म्हणून असे कपडे उरतात त्यापासून चला तर, किंवा असे नेटचे कपडे वगैरे असतात बघा असे उरलेले, त्यापासून सुद्धा आपण वेगवेगळे असे क्रंची बनवू शकतो. चला तर सुरुवात करूया आपण व्हिडिओला. आता या ठिकाणी बघा मी एक कापड घेतला आहे. या ठिकाणी आपण एक कापड घेतला आहे. याची जी रुंदी आहे ती आपण घ्यायची आहे पाच इंच. तुम्ही जर हेअर बँड बनवा तर चारच घेणार. इथं मी क्रंची बनवणार आहे, हातासाठी आपण टाकतो ना बघा ती, इथं पाच इंच याची रुंदी घेतली आहे आणि लांबीला आपण घेणार आहोत तीस इंच. बघा अशा पद्धतीने आपण आता मोजून घेणार आहोत. थोडंफार कमी झालं तरी चालतं, काय हरकत नाही. बघा इथपर्यंत असं मी कट करून घेत आहे. एक्स्ट्राचं कट करून घेतलं मी. जी रुंदी आहे ती आपण कट करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपण सरळ इथं कटिंग करून घ्यायची आपल्याला. बघा अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतली आहे. आपण बघा आता एक इलास्टिक घेतला आहे, तर याची बघा लांबी आहे ती आपण घ्यायची आहे. इथं मी साडेसहा इंच घेत आहे, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता थोडंफार हातानुसार. इथं बघा साडेसहा घेतली, किंवा तुम्ही बघा आपल्याला कड एक रुपयाला एक रबर भेटतं ना, त्याचा सुद्धा वापर करू शकते. पण माझ्याकडे बघा हे इलास्टिक आहे ते मी याचा वापर करणार आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि बघा आपण स्टिचिंग बघणार आहोत. सर्वात बघा दो दोन टोक आहेत ना, आपण असं एकावरती एक ठेवायचे आहे आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. डबल शिलाई मारू शकता या ठिकाणी तुम्ही. तुम्हाला दाखवते इथं व्हिडिओवर. या ठिकाणी बघा आता मी शिलाई मारून घेतली आहे. आता बघा अशा पद्धतीने ठेवायचं आहे. इथं बघा असं डबल फोल्ड करून घ्यायचं आपण अगोदर, आणि कपडा असा फोल्ड करायचा आणि बघा कडेकडनं आपण अर्धा इंच कापड पकडून शिलाई मारत चालायची आहे. आणि कापड आहेत ना बघा वरच्या साईडने आहेत ना, थोडा खेचत चालायचा, बरोबर रोल म्हणजे असं रोलमध्ये ते शिलाई होत चालते याला. असं वरच्या साईडने बघा आपण खेचायचं आहे, म्हणजे बघा जे आपली शिलाई केली बाजू आहेत ना ती ऑटोमॅटिक होत चालते. चला पूर्ण याला आपण शिलाई मारून घेऊ, नंतर तुम्हाला दाखवते मी.
फक्त आपण थोडीशी जागा रिकामी ठेवायची आहे, म्हणजे तिथे शिलाई नाही घ्यायची, म्हणजे जवळजवळ एक अर्धा एक इंच जागा सोडून द्यायची आहे, शिलाई नाही मारायची त्या जागेतून. तिथून आपण पलटी करून घेणार आहोत बघा, म्हणजे आपण इलेस्टिक टाकायला जागा राहील तिथं असं. तर त्या ठिकाणी बघा आता आपली शिलाई मारून झालेली आहे. बघा अशा पद्धतीने आपण काय करायचं आहे बघा, उलटं करून घ्यायचं आहे, बरोबर व्यवस्थित निघतं लगेच ते एका साईडने आपण जिथं ओपन सोडलं आहेत ना तिथून बघा आता आता जी ओपन जागा आहेत ना तिथं आपण इलेस्टिक टाकून घेऊ. ती ओपन जागा तुम्हाला दाखवते बघा, जे जॉईंट होता ना आपला तिथं आपण सोडलेली थोडीशी, इथं मी इलेस्टिक घेतला आहे तिथं टाकून घेत आहे. तुम्ही त्याला गाठ पण देऊ शकता किंवा मशीनवरती सुद्धा शिलाई मारून घेऊ शकता. हे बघा दोन्ही पण टोकं व्यवस्थित आपण समोर समोर असे काढून घ्यायचे इलेस्टिकचे. तुम्ही या ठिकाणी गाठ पण देऊ शकता किंवा शिलाई मशीनवरती बघा असं व्यवस्थित पकडायचं आणि शिलाई एकदम व्यवस्थित लॉक करून घ्यायची आहे. बघा इथं व्यवस्थित शिलाई मी लॉक करून घेतली आहे. आता व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. जिथं आपलं थोडंसं ओपन आहे तिथं बघा आपण शिलाई दिली तरी चालेल, नाही दिली तरी चालेल, पण मी थोडीशी शिलाई मारून घेते बघा. किंवा सुई धाग्याने सुद्धा करू शकते किंवा मशीनवरती पण करू शकते. अशा पद्धतीने बघा आपलं हे क्रंची तयार झाले आहेत. तुम्ही असाच हेअर बँड सुद्धा बनवू शकता. बघा किती सुंदर तयार झाले आहेत, एकदम भारी दिसत आहे. कसा वाटला तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ नक्की सांगा. असे आपण खूप सारे बनवू शकतो बघा कलरफुल. थोडासा बॅकग्राऊंडमध्ये पाऊस चालू असल्यामुळे आवाज येत आहे. तर आता भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ थोडा जरी असो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी धन्यवाद.